झाली का खुरपाय सगळी?
हवा करायची म्हणतो म्हटल्या वर्षी 8 पटाचा 8 फुटाचाच पडा सोडणार आणि लावणार म्हणणार, हवाच करणार आहे.
अंकुर.
हा, अंकुर. नाही मिळलं रोप तर म्हणला नाही तर तयार करायचं घरी.
तयार होते की लगेच.
हा.
जमते आणून टोचायचं आहे असं.
नाही असं टोचायचं नाही तर बिया आणून आधी टाकायचं वाफा करून.
टोचायचं आणि बी लावायचं.
गोळ्या बसलेला.
नाही, दुसरं काय फळ केलता त्यानं मला निमा उपटून काढला. आपल्या मागणी गेलता. किडच मला कंट्रोल होईना. मायंदाळ कीड आहे.
आता किडच सार आहे कोणाचं.
म्हणलं काय ते औषध मारून काय करू, म्हणला लय कीड.
अरे आली का म्हणजे मग
हम्म. आता गवारीला डोस टाकायचं काय?
गवारीला की 15-15 टाकायचं.
15-15. आता आली 2-3 पानावाली गवारी.
आता खायला टाकायचीच आहे. हनुमानानं ओरडत जायचं.
का?
हातानं जळाली, हातानं जळली की गवारी, हातानं जाळली, हातानं जाळली.
कोणी?
त्यांनी पाणी लवकर दिलं नाही म्हणून.
का? मी म्हणून दुसरं काय झालं?
पाणी लवकर दिलं नाही. आपण पाणी मी लवकर पाणी दिलं त्या दिवशी म्हणून जमलं. आपल्याला आपलं आलं घरचं पाणी.
15 पण टाकायचं का 24 24? हा.
चोवीस चोवीस.
मग पण ते 15-15. मकाला बी औषध मार लागलं, आळे बी आहे मकाला आळे.
मग तुला हे नाही, हे आता खुरपायची काय घालून भिजवायचं. दारूचा एक तुकडा आणायचा त्याला बी.
दारू तुकडा मारायचा मकाला.
मग मारायची नाही ते.
गवारी काय का? मकाला आळे तर खुरापल्या आळी पडती जाताना काय ही आळी लागली हो. आळी लागली की. हा. मकाला आळी लागली. ह्याला बी आळी आली गवारीला. हा. बांधले करी फोन मग.
वांग्यात फुले पट्टा केले ठेवायचे मध्ये दोन तीन पट्टा ठेवायचे लय नाही, दोन तीन दोर लावायला लावायचे वांगी लावतात एक ते जात नाही.
नाही, एक पटा मधला पटा लावायचाच नाही. या मधला पटा सोडला म्हणजे बाबा होतो.
तीच मधला पट्टा.
मधला पटाच लावायचा नाही.
हे बी कमी होते अंतर लय. ते पट्टा आणि ते पट्टा मध्ये अंतर बी तरी.
हा? तेवढाच पटा ठेवायचा.
बघा वांगी बघा, नुसती किडा वांग्यात. फळ द्या नाही पण काय नाही.
हा?
फळ द्या नाही पण किडच माहिती. एवढं अंतर मध्ये पाहिलंच.
एक पटा बार लावायचा नाही.
हा, एक पट्टा लावताना पण लावला एक पट्टा बरोबर.
हा, म्हणलं मी आली रानात, ये म्हणलं.
ही बघा कळी किती आहे कळी.
असं ही ये रानात इथं. असं मिठाखाली लावायची वांगी.
होय. वांगी पातळ असले नाही गेले ताब्यात. पातळ असले औषध कमी लागते, मटेरियल कमी लागतंय.
हा.
1 2 3 4 5 6 7 राहिले.
तकडे एक राहिली.
राहिले दंड राहिला सर.
राहिली एक. बर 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 बर. त्याला नाही, त्याला काय कळत नाही.